नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच राहा. सर्वात प्रथम महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. उपवासाच्या तीन रेसिपी बघणार आहोत दिवसभर एनर्जी देण्यासाठी. इथे काजू, बदाम, पिस्ता, खजूर पंधरा मिनटं भिजत ठेवलं. नंतर खजूरच्या बिया काढून मिक्सरला दूध टाकून ग्राइंड करून घेतलं. आता हे आपण ग्लासमध्ये काढून घेतले. दिवसभर एन एनर्जी येण्यासाठी इथे ज्यूस आपला तयार झालेला आहे. दुसरी रेसिपी आहे केळीपासून. इथे दोन केळी घेतलेले आहेत, कट करून घेतलेले आहेत. पॅनमध्ये थोडंसं तूप टाकायचं आणि दोन्ही बाजूने केळी छान अशा खरपूस शेलो फ्राय करून घ्यायच्या. त्याच्याबरोबरच चार इथे खजूर पण आपल्याला शेलो फ्राय करून घ्यायचे आहेत, कारण खजूर आणि केळी ही डिश तयार होते. वरून थोडीशी वेलदोड्याची पावडर. डिशमध्ये काढल्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा मध टाकायची. इथे आपली दुसरी डिश तयार झाली रेसिपी. तिसरी आहे केळीपासूनच. दोन केळी घेतलेल्या आहेत, सोलून घ्यायच्या. नॉर्मल नेहमीप्रमाणे आपण हे कट करून घेतले सुरीने. एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. त्याच्यामध्ये चवीनुसार साखर आणि किसलेला ताजा ओला खोबरा म्हणजे नारळ किसून घेतलेला, सर्व मिक्स करायचं आणि इथे तिसरी रेसिपी आपली तयार झाली. दिवसभर एनर्जी देणारे आपल्या तिन्ही रेसिपी तयार झाल्या. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा.